मी अरुण घोडके, Shivchintan. शिवकालामध्ये जे शेतकरी शेतीकरता पाणी वापरत असत त्यांना पाणीपट्टी द्यावी लागत असे. केळीच्या बा बागेसाठी एका बेग्यास तीन होन ते किमान दोन होन पाणीपट्टी भरावी लागत असे. त्याची नोंद शिवचरित्र साहित्य खंडामध्ये सापडते. एवढेच नव्हे तर ऊस, आले, हळद आणि भाज्या या लागवडीकरतासुद्धा वर्षभर पाणी द्यावे लागत असत. ते पाणी त्यावेळेला विहिरी, कालवे, पाटबंधारे यामधून मिळत असे. शिवाजी महाराज जेव्हा खेड शिवापुरास आले तेव्हा तेथे त्यांनी आमराई तयार करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांनी पाण्यासाठी कालवा खणण्याचे काम केले आणि जी शेतकरी मंडळी शेतीसाठी विकसित करतील त्यांना शेत जमीन देण्याची आज्ञा केली. दिनांक पंधरा फेब्रुवारी इसवी सन सोळाशे पन्नासला शिवरायांनी अशी आज्ञा केली की शेतीसाठी कालव्याचे पाणी दर आठवड्याने फक्त एकदाच वापरावे. कालव्याच्या पाण्याचा वापर व्यवस्थित करावा. पिकासाठी नाल्याचा वापर क कसा करायचा यासंबंधी शासकीय हुकूमसुद्धा स्वराज्यामध्ये त्या काळी काढलेल्याची नोंद अस्सल कागदपत्रामध्ये सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.